गिरगावच्या तुळशीदास किलाचंद गार्डनमध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष j p nadda यांच्या हस्ते हिरोज ऑफ मुंबईचं उद्घाटन पार पडलं. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी 17 थोर व्यक्तींचे पुतळे एकाच उद्यानामध्ये बसवलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसह स्वातंत्र्यवीर सावरकर, बाळासाहेब ठाकरे, सचिन तेंडुलकर यांच्या पुतळ्यांचा यामध्ये समावेश आहे. MUMBAI सह राज्याच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासामध्ये योगदान दिलेल्या थोर व्यक्तींचे अर्धाकृती पुतळ्यांचं अनावरण आज करण्यात आलं.
गिरगावचं तुळशीदास किलाचंद हे उद्यान आता स्फूर्ती उद्यान म्हणून ओळखलं जाणार आहे, कारण इथे विशेष संकल्पना राबवली गेलेली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष j p nadda यांनी आज या ठिकाणी हिरोज ऑफ MUMBAI या संकल्पनेच्या आधारे ज्या प्रकारे आपण इथे बघतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं अनावरण केले, त्यासोबतच MUMBAI मध्ये सांस्कृतिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल अशा विविध क्षेत्रामध्ये जे विशेष योगदान दिलेलं आहे अशा मान्यवरांच्या पुतळ्याचं अनावरण सुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि इथे आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, सावित्रीबाई फुले यांचा पुतळा आहे, इकडे बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळा आहे आणि इकडे जर आपण बघितलं तर संपूर्ण राऊंड फिरलो तर एकूण 17 मान्यवरांचे पुतळे याचं अनावरण आज या विशेष कार्यक्रमामध्ये करण्यात आलेलं आहे. अशोक कुमार जैन आहेत, दादासाहेब फाळके आहेत, जमशेदजी टाटा आहेत, कुसुमाग्रजांचा पुतळा आहे, त्यानंतर स्वतंत्रवीर विनायक दामोदर सावरकरांचा पुतळा, इथे अण्णाभाऊ साठेंचा आणि पुढे भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखलं जातं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. अशा प्रकारे हे 17 विभूतींचे पुतळे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या पुतळ्यांचं अनावरण आज करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे कोणी या उद्यानात येईल एक स्फूर्ती घेऊन जाईल, एक प्रेरणा घेऊन जाईल, ही संकल्पनावर आधारित अशा प्रकारचं उद्यान इथे तयार करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन अजित कदम समी वेदांत रेप, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.